राज्य सरकारने आता मुख्यमंत्री बळीराजा पाणंद योजनेची सुरुवात राज्यामध्ये करण्याची काम सुरू केलं आहे. यामध्ये आपण बघू शकतो, आज आपण जे काही उदाहरण आहे हे खामगाव तालुक्यातील पळशी खुर्द या गावचं घेणार आहोत. तर बळीराजाची सध्याची अवस्था किती बिकट आहे या रस्त्यावरून तुम्ही विचार करू शकता की कशा प्रकारचे रस्ते हे आजही ग्रामीण भागात अस्तित्वात आहेत आणि त्या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना किती मोठ्या प्रमाणात त्रासाला समोर ते रोजच्या जीवनामध्ये जातात. तर काही रस्ते आपण आज या पळशी खुर्दमधील दाखवूया, जेणेकरून सरकारपर्यंत ह्या गोष्टी प्रत्येक वेळी जात राहतील. आता या रस्त्यामध्ये आपण आलेलो आहोत. तर हा एक दुसरा रस्ता या शिवारातील मी तुम्हाला दाखवतोय. अतिशय विचित्र आणि बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची सध्या आपल्याला पाहायला मिळते. आणि ही जी काही तुम्ही वाट बघताय, या संपूर्ण वाटेतून रेग्युलरपणे पाणी येत असतं आणि या खाच खळग्यातून शेतकऱ्यांना ही एक प्रकारे वाट काढावी लागते, आपण बघू शकता. तर एकंदर ही जी काही रस्ते आहेत, ही रस्ते फक्त आपल्या एकाच गावची समस्या नाही आहे, तर राज्यामध्ये असे हजारो गावे आहेत ज्या गावांची ही परिस्थिती आहे आणि याच परिस्थितीतून रोज बैलगाड्या असतील, शेतमाल वाहतूक असेल, या सर्वच प्रकारच्या गोष्टी शेतीच्या ह्या रोज घडत असतात. मात्र याला तेथील गाव प्रशासन असेल किंवा स्वतः शेतकरीसुद्धा असतील, त्या मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन एकजुटीने काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न किंवा सहकार्यातून एक वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्नसुद्धा त्यांचा दिसत नाही आहे. सरकारने हा जो काही उपक्रम हाती घेतला आहे, माझ्या मतानं एक चांगला उपक्रम आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये या उपक्रमाची चांगल्या प्रकारे राज्यात जर का अंमलबजावणी झाली तर येणारे दिवस बळीराजाकरता शेतकऱ्यांसाठी नक्कीच चांगले असतील. आपण बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात हा चिखल आहे आणि हा रस्ता तुम्ही बघू शकता. जानेवारी महिना लागतोय आणि अशी परिस्थिती नियमित या रस्त्याच्या मार्फत ही बळीराजाची होत असते. तर एकंदर ही शेतीची बिकट अवस्था आपल्या या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावखेड्यामध्ये आहे. काही रस्त्यांमध्ये शेतकरी पुढाकार घेऊन स्वतः काही दगड वगैरे काही टाकून तिथं वाट चांगली करण्याचा प्रयत्न करतात, परंतु या वाटांना कायमस्वरूपी मजबूती सरकारच्या मार्फत जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हे रस्ते हवे तसे मजबूत राहणार नाहीत आणि शेतकऱ्यांची जी काही अडचण या दळणवळणाच्या साधनात शेतीमध्ये होते ती कायमस्वरूपी कमी होईल अशी अपेक्षा करूया. ही रस्ते आपण बघू शकता आणि या रस्त्यातून माणसाला चालता येत नाही तर जनावरांना, बैलांना गाडी जुंपली असताना कसं चालता येत असेल यावरून सुद्धा तुम्ही विचार करू शकता.